नमस्कार मित्रांनो, कलर्स मराठी वरील लोकप्रिय मालिका अवघ्या सात महिन्यात बंद होणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. कलर्स मराठी वाहिनीवरील अबीर गुलाल, दुर्गा, अंतरपाट अशा अनेक मालिकांनी टी आर पी अभावी अवघ्या काही महिन्यातच प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता याच वाहिनीवरील आणखी एक मालिका लवकरच बंद होणार आहे. कलर्स मराठीवर चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी लय आवडतेस तू मला ही मालिका सुरू झाली. बिग बॉस मराठी संपल्यावर ही मालिका ऑन एअर झाली होती. यामध्ये तन्मय आणि सारिका यांची फ्रेश जोडी प्रेक्षकांना पाहायला मिळाली. महाराष्ट्रातल्या मातीतली अस्सल झन्नाट रंगडी प्रेमकथा अशी टॅगलाईन देत वाहिनीने या मालिकेचं प्रमोशन केलं होतं. मात्र लय आवडतेस तू मला ही मालिका अवघ्या सात महिन्यात ऑफ एअर होणार आहे. अठरा मे रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित केला जाईल. या मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. लय आवडतेस तू मला या मालिकेत तन्मय आणि सानिका हे दोन प्रमुख कलाकार अनुक्रमे सरकार आणि सानिका या भूमिका साकारत होते. आता लवकरच लाडकी जोडी सर्वांचा निरोप घेईल. त्यामुळे या मालिकेच्या चाहत्यांसाठी ही अत्यंत दुःखद बातमी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लय आवडतेस तू मला ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.